पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाची पायमल्ली, चार दिवस उलटूनही अजूनही वाहतूक जैसे थे आहे. शहरातील महामार्ग वाहतुकीच्या बदलाचे पोलीस अधीक्षकांना दिले होते आदेश. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय जालना येथे लोकसभा निवडणुकीचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी वाहतुकीच्या मार्गात अठरा एप्रिल ते एकोणतीस एप्रिलपर्यंत बदल करण्याचे आदेश निर्गमित केले होते. परंतु आज तेवीस एप्रिल असून अद्यापर्यंत या आदेशाचे पालन करण्यात आले नसल्याचे दिसून येत आहे. पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या आदेशाची पायमल्ली होत असल्याचे दिसून येत आहे. ज्या मार्गावरून अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय या मार्गावरील वाहतूक प्रतिबंधित करण्यात आली होती, परंतु अजूनही वाहतूक सुरू असल्याचे दिसून येत आहे. या काळात वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग देण्यात आलेला असून कायद्या आदेशान्वये प्रतिबंधित मार्गावरून जड वाहने सुरू असल्याचे दिसून येत आहे. Nava road, Mantha road, Ghansawangi road, Revgaon road कडून येणारी व अंबड चौफुली मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी वाहतूक ही मंठा चौफुली, नावा चौफुली, कन्हायनगर, नवीन मोंढा मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे जाईल व येईल. अंबडकडून येणारी व अंबड चौफुली मोतीबाग मार्गे छत्रपती संभाजीनगर भोकरदनकडे जाणारी वाहतूक ही मंठा चौफुली, नावा चौफुली, कन्हायनगर, नवीन मोंढा मार्गे जाईल व येईल. छत्रपती संभाजीनगरकडून येणारी व मोतीबाग अंबड चौफुली मार्गे अंबड मंठाकडे जाणारी वाहतूक ही ग्रेटर टी पॉईंट, नवीन मोंढा, कन्हायनगर मार्गे जाईल व येईल, असे आदेश जारी करून एकोणतीस एप्रिलपर्यंत रोजी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली होती. मात्र नागरिक आदेशाचे पालन करत नसून जिल्हा पोलीस अधीक्षकांचा आदेश पायदळी तुडवत आहेत. एकेरी वाहतूक अवलंबली तर वाहतूक कोंडी होती, दुहेरी वाहतुकीचा अवलंब केला तर पोलीस अधीक्षकांचा आदेश पायदळी तुडवला जातोय.